जय श्रीराम मित्रांनो. आज धुलिवंदनाच्या निमित्तानं आम्ही रामशेजवरती आलेलो आहे आणि इथं आल्यानंतर आम्हाला एक चाफ्याचं झाड बघायला भेटलं. आता चाफा आला म्हणजे Chatrapati शिवाजी महाराजांचा कवी भूषणांनी चाफ्याच्या मार्फत कशा पद्धतीनं उल्लेख केलेला आहे अशा आशयाचा एक छंद आहे. आणि Chatrapati शिवाजी महाराजांचं जे चरित्र आहे ते कशा पद्धतीनं कवी भूषणाने सुंदरपणे त्या छंदामध्ये गुंफलेलं आहे ते थोडक्यामध्ये मी तुम्हाला सांगतो. आणि हा छंद तात्कालीन राजकीय अर्थव्यवस्थेवर सुद्धा थोडंसं भाष्य करतो. तर हा छंद असा आहे: करम कमल कमधुज है, कदंब फुल गोड है, गुलाब राना केतकी बिराज है, पौंडरी पवार जुई सोहत है, चंदावत बकुल बुंदेला आरो हाडा हंस राज है, भूषण भनत मुचकुंद बड गुजर है, बघेल बसंत सब कुसुम समाज है, लेई रसे येथे को बैठी न सकत है, आई आली औरंगजेब चंपा शिवराज है, आई आली औरंगजेब चंपा शिवराज है. या छंदाचा अर्थ असा होतो की औरंगजेब जो आहे तो एक भुंग्याप्रमाणे आहे आणि जे औरंगजेबाचे जे मांडलिक राजे आहेत त्या राजांची कविभूषणांनी एक प्रत्येक फूल देऊन अशी उपमा केलेली आहे. कुणाला कमळाचं दिलेलं आहे, कुणाला गुलाबाची उपमा दिलेली आहे, कुणाला चंपाची उपमा दिलेली आहे. तर ही जी सगळे फुलं आहेत ह्यांचा गुणधर्म असा असतो की या सगळ्या फुलांमध्ये मध असतो आणि औरंगजेब हा भुंगा आहे आणि हा भुंगा त्या फुलांवरती जाऊन त्यांच्यामध्ये जो मध असतो तो शोषून घेऊन मग स्वतःचं एक पालनपोषण करत असतो. परंतु कविभूषण Chatrapati शिवाजी महाराजांना चाफ्याची उपमा देतात आणि चाफ्याचा एक वेगळा गुणधर्म आहे या बाकीच्या फुलांच्या तुलनेमध्ये. तर चाफ्यामध्ये मध नसतो, पण चाफ्याचा जो सुगंध असतो तो सुगंध सगळ्यांना आपल्या सुगंधाने स्वतःकडे आकृष्ट करत असतो. त्यामुळं चाफ्याचा हा गुणधर्म कविभूषणाने खूप सुंदर पद्धतीनं मांडलेला आहे आणि ह्या चाफ्याची उपमा कविभूषणाने शिवाजी महाराजांना दिलेली आहे. आता चाफ्याचा रंग जर तुम्ही बघितला तर पांढरा शुभ्र असतो आणि Chatrapati शिवाजी महाराजांचं चरित्र सुद्धा या चाफ्यासारखं पांढरं शुभ्र आहे, त्याच्यावरती कसलाही डाग लागलेला नाहीये. त्यामुळेच Chatrapati शिवाजी maharaj हे चारित्र्य संपन्न आहेत प्रभू श्री रामचंद्राप्रमाणे आणि त्यामुळेच आम्हाला Chatrapati शिवाजी maharaj हे आदरणीय आहेत आणि त्यामुळे आम्ही त्यांना प्रत्येक वेळी वंदन करत असतो. जय.